हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे नागपंचमीचा दिवस. आत्ता मला वाटतं ह्या वर्षी सगळेच सण खूप लवकर आलेले आहेत. इव्हन श्रावण महिनासुद्धा खूप लवकर आलेला आहे. दिवाळी नोव्हेंबरमध्ये यायची, ती आता ऑक्टोबरमध्ये आलेली आहे. गणपती बाप्पा सप्टेंबरमध्ये यायचे, ते ऑगस्टमध्ये आलेले आहेत. दसरा ऑक्टोबरमध्ये यायचा, तो सप्टेंबरमध्ये आलेला आहे. तर सगळे सण खूप लवकर आहेत सध्या आणि त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की मागचे सण संपायलाच नाहीत अजून आणि दुसरे सण स्टार्ट झालेले. आता आज म्हणजे लहानपणीचं जर मी सांगायचं म्हटलं तर लहानपणी खूप मजा यायची नागपंचमीला आमच्या गावाकडे कोवाडला. मग राम राम मंदिर जे आहे, श्रीरामांचं जे मंदिर आहे, तर तिथे ना साईडला पूर्ण जुनं मंदिर होतं आणि झोपाळी बांधलेले असायचे आणि सगळ्या मुली साड्या ते नेसून त्या झोपाळ्यावरती बसायला यायच्या, फराळ व्हायचा. गावी अजूनही होतोच तसाही. आणि त्याच्यानंतर तो फराळ वाटला जायचा. त्यानंतर नागपंचमीला सगळं तयार होऊन ते वारुळाला पूजणं आणि ह्या त्या गोष्टी व्हायच्या. पण आता सध्या ते काय होत नाही, मुंबईत तर ते पॉसिबल नाही. आणि मजा यायची प्रत्येक सणाला. ते लहानपणी आम्ही खूप मजा केली, म्हणजे प्रत्येक सणालाच. नागपंचमीला तरी आम्ही सगळे ते प्रत्येकाच्या घरात झोपाळे बांधलेले असायचे आणि त्या झोपाळ्यावर फिरायचो, पण मला चक्करच यायची, असं व्हायचं. आणि एक रेसिपी जी केली जायची नागपंचमीला ती म्हणजे उंडा. आणि मी पहिल्यांदा जेव्हा ब्लॉग सुरू केले तर तेव्हा ती रेसिपी दाखवली होती, कारण ते कुकिंग चॅनल होतं. तर आजही ते करणार आहेच मी. आणि चंद्रभागाकडे जास्त करून ती रेसिपी उंडा किंवा मेतुंडा असं म्हटलं जातं त्याला, तर ते आपण करणार आहोत आज. आणि चला आजचा जो व्हिडिओ आहे तो स्टार्ट करूया. ड्रेसचं जर विचाराल तर हा सचिनने मला गिफ्ट केलेला आहे सध्या. सुती म्हणून एक ब्रँड आहे जो RCTमध्ये होता, तर तिथून त्यांनी हा ड्रेस त्यांना आवडला कॉटनचा, म्हणून त्यांनी गिफ्ट केलेला. तेव्हा दोन केलेले आहेत, त्यातला हा एक आहे. आणि तुम्ही तिथे गेलात तर परचेस करू शकता, चांगला आहे हे वगैरे. आणि ऑनलाईन असेल तर मी टॅग करून नक्कीच देईन. चला तर मग आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. उंडा किंवा मेतुंडा हा पदार्थ बनवण्यासाठी जो की स्पेशली नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे केला जातो, तर सगळ्यात आधी मी ही तूप घेतलेलं आहे, एक मोठा चमचा. हे गावाकडचं तूप आहे, मम्मीने बनवून दिलं होतं, मी मे महिन्यात गेले होते तेव्हा येताना. एक चमचाभर तीळ, एक चमचाभर खसखस घेतले, फुटाणे डाळ घेतले, काजू घेतलेले आहेत. त्यानंतर नारळाचे काप जे आहेत ते करून घेतले आहेत खोबऱ्याचे. आणि त्यानंतर हे मोठा रवा, जो लापशीचा रवा आपण बोलतो ना, तर तो रवा घेतलेला आहे, खिरीसाठी पण आपण वापरतो. एक मोठा बाऊल आणि त्याच छोटा बाऊल एक मोठा रवा, जाडा रवा जो असतो आपला उपीटसाठी जो आपण घेतो ना, तर तो तेवढीच वाटी गूळ घेतलेला आहे मी. आणि हे सगळे जिन्नस आपल्याला लागणार आहेत. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हा जो लापशीचा रवा आहे तर तो टाकलेला आहे. नीट आपण चाळून क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हा जाडा रवा, म्हणजे याचं प्रमाण तुम्ही जो मोठा रवा आहे ना त्याचं निम्मं ठेवू शकता किंवा त्याच्यापेक्षा कमीसुद्धा ठेवू शकता. गॅसची फ्लेम मंद आहे, मंद आचेवरती मी हे परतवून घेते आणि याचा कलर चेंज होईपर्यंत परतवून घेणार आहे. दुसरीकडे एका भांड्यामध्ये मी जो मोठा रवा घेतला होता ना, जो लापशीचा रवा, त्याच्या आकारानेच 3 बाऊल मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हा गूळ जो आहे तो टाकलेला आहे. नॉर्मली तुम्ही जर गूळ असंच पाण्यामध्ये भिजवून ठेवलात ना तरीसुद्धा तो वितळतो. मी इथे गरम पाणी म्हणजे गॅसची फ्लेम बंद करून त्याच्यावरती मी हा वितळायला ठेवला होता, कारण माझ्या लक्षात नव्हतं की अगोदर मी वितळायला ठेवायला हवं होतं म्हणून. आणि इकडे रवा जो आहे तो कलर चेंज झाल्यानंतर मी बंद केले गॅसची फ्लेम आणि त्याच कढईमध्ये मी जे जिन्नस आहेत, जे फुटाणे डाळ किंवा हे ते सगळे थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर वितळलेला जो गूळ आहे, गुळाचं पाणी, तर ते मी गाळून घेते, कारण कधी कधी गुळामध्ये काही कण असतात, इम्प्युरिटीज असतात, तर त्या थोड्याशा बाजूला व्हाव्यात म्हणून. आणि गरम असतानाच मी गाळून घेते आहे इथे. याच्यामध्येच आपल्याला जो रवा आपण भाजून घेतलेला आहे किंवा बाकीचे जिन्नस आहेत ते मिक्स करायचे. तर मग मी याच्यामध्ये आता गरम पाणी असतानाच जो भाजलेला रवा आहे, दोन प्रकारचा रवा जो आपण भाजून घेतला, तर ते मी डिरेक्टली मिक्स करते. ह्याच्यामुळे काय होईल, रवा लगेच फुलेल आणि जास्त वेळ आपल्याला लागणार नाही मेथुंडा किंवा उंडा करायला. त्यानंतर याच्यामध्ये आपण खोबऱ्याचे काप, फुटाण्याची डाळ, त्याच्यानंतर काजू हे जे गरम करून घेतलेले आहेत ते सुद्धा मिक्स करणार आहोत. याच्यामध्ये अजून तुम्ही अजून गोष्टी काही मिक्स करू शकता, ड्रायफ्रूट जे काही तुम्हाला आवडत असेल ते. तर मी जेवढं याच्यामध्ये म्हणजे आम्ही गावाकडे जेवढं मिक्स करायचो तेच मिक्स करणार आहे. बाकी एक्स्ट्रा तुम्ही तुमच्या मनानं ड्रायफ्रूट्स ते घालू शकता, मुलांसाठी अतिशय उत्तम. मी शेंगदाणेसुद्धा थोडेसे गरम करून टाकणार होते, पण त्याच्याऐवजी मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे, तोही जास्त टेस्टी होईल म्हणून. तरीसुद्धा मी थोडेसे शेंगदाणे का होईना याच्यामध्ये घातलेले आहेत, गरम केलेले आहेत, हे सुद्धा मी प्रॉपर मिक्स करून घेते आहे. त्यानंतर याच्यामध्ये ना तीळ आणि खसखस जे होते एक एक चमचा मी घेतले होते, तर ते थोडेसे गरम करून मी तेही मिक्स करून घेते. वरून वेलचीची पूड किंवा सुंठसुद्धा घालतात, सुंठची पूडसुद्धा घालतात, पण मी वेलचीची पूड ऐन टायमाला माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातली नाही, पण तेही घालतात कारण फ्लेवर चांगला येतो. ह्याच्यामध्ये मी खोबऱ्याचे काप जे आहे नारळाचे, तर ते सुद्धा मी घातलेले आहेत. ओल्या खोबऱ्याचे घातले तर अतिशय छान चव येते. ही एक दिवस झाला मी नारळ फोडून ठेवला तर त्याचे काप मी घातलेत. हळद एक छोटा चमचा घातलेला आहे, मीठ अंदाजानं घातलेलं आहे आणि तेही आता मिक्स करून घेणार आहोत. आणि हे प्रॉपर मिक्स केल्यानंतर ज्या कंटेनरमध्ये जसं केक आपण बनवतो ना आणि त्याला ग्रीस करून घेतो तुपाने, तर त्या पद्धतीने मी एक केकचा टीन जो आहे तो ग्रीस करून अगोदरच ठेवला होता आणि हे सगळं मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेत होते. एंडिंगला मी याच्यामध्ये शेंगदाणे थोडेसे बारीक, एकदम बारीक नाही पण थोडंसं असं दाताला लागेल अशा पद्धतीने ते कुटून घेतले होते आणि तेही मिक्स केले. असं करून सगळे जिन्नस मिक्स केले तर तुम्हाला रवा जो आहे तो फुललेला दिसत असेल चांगला व्यवस्थित, आणि त्याच्यामुळे हे जास्त लवकर व्यवस्थित वाफवून येईल. आता 2-3 पद्धती आहेत. गावाकडे काय करतात, चुलीवरती मोठ्या भांड्यामध्ये हे ओततात आणि वरून झाकण लावून वरती कोळशेसुद्धा ठेवतात. आता माझ्या मामाच्या घरी आधी करायचे ते मला लक्षात आहे.
पारंपरिक पद्धतीने करण्याची मजा खूप वेगळी आहे. ओव्हनमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, कारण थोडंफार केकसारखंच आहे हे प्रोसिजर जे आहे ते. पण मी काय करणार आहे, तर चूल तर इथे मी नाही आणू शकत, तर मग तवा गरम करून त्याच्यामध्ये स्टँड ठेवून त्याच्यामध्ये हे केक टीन ठेवले आणि वरतून मी मोठं जे भांडं जे आहे तर ते झाकणार आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी केले. तवा एक 5 ते 7 मिनटासाठी प्रीहीट करून घेतला आहे मी मोठा गॅस करून. त्यानंतर गॅसची फ्लेम पूर्ण कमी केले. त्यानंतर हे टीन ठेवलं आहे. आता इतका वेळ झालेला आहे, बरोबर मी 40 ते 45 मिनटं ते ठेवणार आहे. आणि इथे आरवच्या ट्युशनची वेळ होते 4 वाजताची, तर तो आता मिथपॅट बघत बसला आहे. मी आरवला सोडून आले. आल्यानंतर बाबांना चहा करून दिला. चहाकडे बघितल्यानंतर असं भारी वाटतं. बाबा 2 टाईम चहा पितात आणि ताईंना पण, म्हणजे त्या जेवण करणाऱ्या ताई येतात तर त्यांनासुद्धा मी थोडासा ठेवते, तर त्यांना मी आता तो चहा ओतून देत होते. मध्ये एकदा म्हणजे एक 25 ते 30 मिनटं झाल्यानंतर ओपन करून बघायचं, वाटलंच तर ओपन करून बघायचं, पण तशी आवश्यकता नाही, त्यामुळे मी काही बघितलं नाही ओपन करून झाकण की मेथुंडा व्यवस्थित झाला आहे की नाही. चहा बाबांना दिला. त्यानंतर म्हटलं की आपण आता झाले 40 मिनटं, ओपन करून बघूयात. गॅसची फ्लेम बंद केली. खूप छान असा सुगंध येत होता. हा पदार्थ हेल्दी आहेच, कारण ह्याच्यामध्ये साखर नाही किंवा अजून कुठल्या गोष्टी नाहीत. सगळे जे हेल्दी पदार्थ आहेत ते म्हणजे तूप म्हणा, घरगुती तूप ते पण, त्यानंतर शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स, रवा, गूळ ह्या सगळ्या गोष्टी वापरून केलेला आहे आणि जास्त प्रोसेस नाही आहे याच्यामध्ये. अतिशय उत्कृष्ट लागतो, मस्त लागतो, नक्की करून बघा आणि जसं प्रमाण सांगितलेलं आहे त्या पद्धतीने करून बघा. आता हा मी जो आहे केक टीनमध्ये तुम्हाला दाखवते थंड झाल्यानंतर. याच्यामध्ये शक्यतो मी जसं खोबऱ्याचे काप जे घातलेले आहेत ना, तर ते एक दिवस नारळ फोडून ठेवला होता तर ते घातले होते, पण तुम्ही ताजे ताजे घाला, खूप छान चव लागते त्याची. खूप मस्त असा फुलून आला होता हा मेथुंडा उंडा, उंडा किंवा मेथुंडा दोन्हीही नावं याला चालतात. आणि अतिशय छान पद्धतीने तो बेकसुद्धा झाला होता. इथे तुम्ही बघताय, खूप टेस्टी लागतो, नक्की करून बघा. आणि ह्या दिवसामध्ये हे जे असे पारंपरिक पदार्थ आहेत ते खूप छान लागतात.
5:30 आणि मी उंड्याचा नैवेद्य जो आहे तो तिथे दाखवलेला आहे. आता नागोबांना तिथून बाहेर ठेवायचा आहे. संध्याकाळ व्हायच्यात आम्ही म्हणजे गावाकडे केळीच्या झाडाखाली काहीतरी ठेवायचे एवढं मला आठवणीत आहे. बरं, आणि थोडंसं म्हणजे देवाला दाखवल्यानंतर थोडंसं मी टेस्ट केलं, एवढं भारी झालं हे. म्हणजे ज्यांना असं असं वाटतं की केकच्या रेसिपी किंवा असं मैद्याचं काय नको, तर एक रव्याचा केक म्हणू शकताय. केकची थोडी पद्धत वेगळी असते, पण हे एवढं भारी झालं ना.
घरी काही केलं की मी माझ्या साईडच्या मैत्रिणीला जरूर देते आणि तिने सुद्धा आज पातोळ्या केल्या होत्या, त्याही दिल्या. त्यानंतर अळूचं फतफदं आज होतं, जे की मला खूप आवडतं. आता हे ताट तयार करून दिले, अळूचं फतफदं, आमटी, त्याच्यानंतर उंडा, त्याच्यानंतर पातोळी आणि भाकरी, हे बाबांसाठी केलेलं ताट आहे.
इतकं सुंदर आजचं जेवणाचं मला वाटत होतं की आज मी जेवणार, म्हटलं आज जास्त diet चा विचार करणार नाही, कारण बऱ्यापैकी diet चे जे माझे हे होते ते कंप्लीट होत होते. आणि भात
आज दुसरा दिवस आहे, नागपंचमी काल झाली आणि आज सचिननी वर्क फ्रॉम होम घेतलं. त्यांना महिन्यातून 2 दिवस वर्क फ्रॉम होम मिळतं आणि माझं कामही आहे, कारण जे जुम्मी म्हणून शॉप आहे इथे, ज्याच्यामध्ये ट्रॅडिशनल ड्रेस, त्यासोबत ऑफिस वेअर, जीन्स, बाकी सगळ्या गोष्टी मी तिथे गेल्यानंतर सांगेनच. तर त्यांनी त्यांचे जे नवीन कलेक्शन आहे किंवा जे अपडेटेड कलेक्शन आहे ते दाखवण्यासाठी बोलवले, जे आपल्या व्हिडिओमध्ये दिसेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्यांचं कलेक्शन दिसेल. तुम्ही ऑनलाईन पण सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये सांगेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि ह्या व्हिडिओमध्ये एंडिंगला मी तुम्हाला जे टेलर आहेत, खूप जणींनी मागच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये विचारलं की टेलरचा पत्ता दे, नंबर दे, तर त्यांच्याबद्दल सांगेन आणि तुम्ही कसं ब्लाऊज देऊ शकता किंवा काय ही प्रोसिजर सांगेन. तर आत्ता आम्ही निघालेलो आहोत, मी आणि हे जाण्यासाठी तिकडे, त्यामुळे मी जरा तयार झाले, कारण ते ड्रेसचं वगैरे शूट करायचं आहे त्याच्यामुळे. सो चला, आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ते कलेक्शन जे आहे ते पूर्ण दाखवते.
त्या दिवशी शूट करून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी जो माझा डाएट प्लॅनचा एंडिंगचा दिवस होता, माझ्या चेहऱ्यावरती जे ब्लॅक कलरचे डाग होते, एक मोठा पिंपल झाला होता, जर तुम्ही बघितलं असाल त्याचा डाग जात नव्हता. शुगर कटआउट केल्यानंतर बऱ्यापैकी स्किन क्लिअर व्हायला मदत होते. आपण सीरम किंवा ह्या गोष्टी तर वापरतोच, पण आतूनसुद्धा त्या क्लिअर होणं गरजेचं आहे. सकाळी उठल्या उठल्या फेस वॉश केल्यानंतर मी हे शॉर्ट्स जे आहेत ते घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये ही बेअर स्किन आहे माझी, ज्याच्यामध्ये माझे स्कारसुद्धा तुम्हाला दिसत असतील. त्यानंतर मी वजन करायला घेतलं, कारण दररोज सकाळी उठल्यानंतर मी रिकाम्या पोटी वजन करायचे, जे आपलं वजन करेक्ट असतं ना, 49.400 ग्रॅम हे वजन आहे, जे की माझं आधी होतं 63 किलो, 3 किलो कमी आहे.
धनश्री असं साडी नेसून का बसले एकदम तयार बियार होऊन, तर आता ह्या साडीचं एक शूट होतं, तर ते शूट केलं आणि फोटोज काढले आणि म्हटलं आपल्याला ब्लॉग लवकर लाईव्ह करायचं, तर शूट जे आपल्याला पार्ट जो शूट करायचं शेवटचा ब्लॉगचा तो लवकर करूयात. मागच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये टेलरांचा नंबर मागितला होता आणि त्यांचा शॉप कुठे आहे, तर कांजूर ईस्टमध्ये आहे. त्यांचा नंबर आणि शॉपचं नाव जे आहे ते इथे दिलेलं आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कंडिशन्स आहेत की तुम्ही जर बाहेर कुठेतरी असाल तर तुम्हाला ते ब्लाऊज वगैरे कुरिअर नाही करू शकत, तुम्हाला इथे शॉपमध्ये येऊनच तुमचं ब्लाऊजचं जे काही आहे काम ते करून घ्यावं लागेल. आणि अजून दुसरी गोष्ट, आत्ता मी माझं वजन दाखवते जे आज सकाळी मी केलेलं आहे आणि सक्सेसफुली 21 दिवस diet चे जे आहे ते कंप्लीट झालेले आहेत. आता मी डाएट का घेतलं होतं, एक तर मला वजन कमी करायचं आहे अशातला भाग नव्हता, पण वाढलेलं वजन हे नियंत्रणात यावं आणि एक 60 पर्यंत आपलं वजन राहावं, 60, 59, 58च्या दरम्यान वजन राहावं असं माझं होतं. जास्त कमी पण वजन नको, हेल्दी राहिलेलं बरं. मग त्यानुसार मी डाएट घेतलं होतं आणि त्या diet मध्ये सांगितलं होतं, डाएट प्लॅन माझा म्हणून एक व्हिडिओ जो केला होता त्याच्यामध्ये कोणतंही फॅन्सी काहीच नव्हतं, टॅबलेट घ्या किंवा काही घ्या, काही नव्हतं. नॉर्मल सकाळचं दालचिनीचं पाणी, घरातलं जेवण, ते पण पोर्शन त्यांनी बऱ्यापैकी तो कॅलरी डिफिशियंट जे डाएट असतं, म्हणजे किती कॅलरीज तुमच्या शरीरात दररोज गेल्या पाहिजे आणि त्या बर्नआउट होतात की नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन मला माझ्या डायटिशियननी
दिलं होतं डाएट प्लॅन आणि सक्सेसफुली 3 किलोग्रॅम वजन जे आहे ते आरामात कमी झाले. 63 किलो होतं, आता 59 पॉईंट काहीतरी असेल, जे मी आता तुम्हाला दाखवलं. तर मेन शुगर टोटली कटआउट, म्हणजे काहीही नाही साखरेचं. मला परवा दिवशी तो जो उंडा केला होता परवा दिवशी नागपंचमीच्या दिवशी, तर तो मी खाल्ला, तो गुळाचा होता, पण प्रसाद म्हणून खाल्ला, तर तेही मी खाणार नव्हते. आणि बाकीचं काही म्हणजे बाहेरचं काहीच खाणं नाही. इतकं मला ते काही काही गोष्टी आवडायच्या, पाणीपुरी ते काही खाल्लं नाही मी. काल सचिन मला म्हणाले झाले चल गं डाएटचे 21 दिवस देतो तुला, पण नाही म्हटलं, एक दिवस कंप्लीट होऊ देत आणि मग बघूयात कधीतरी एखादा दिवस ठरवूयात की चीट डे म्हणून. आणि अशा पद्धतीनं ते डाएट जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आणि मला स्वतःत बदल काय जाणवले माहीत आहे की काही हेवीनेस येतो मला सकाळी जिम करून आल्यानंतर पण झोप यायची, तर ती नाही, दिवसभर ॲक्टिव्ह राहायला होतं. त्याच्यानंतर स्वतःत एक चेंज तर जाणवतोच, कारण आपण जेवण एकदम असं प्रमाणात ठेवतो, आपल्या शरीराची भूक पण भागते, त्याच्यानंतर एनर्जी पण राहते. आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बाबतीत घडत होत्या. आता जे डाएट मी केलंय तेच डाएट तुम्ही करून फायदा होईल असं नाही, कारण प्रत्येकाचं शरीराची ठेवण गरज वेगवेगळी असते. त्यामुळे जे कोणी तुमचे डायटिशियन असतील तर त्यांना विचारून तुम्ही या गोष्टी करू शकता आणि एक काय म्हणतात चांगल्या पद्धतीनं वजन कमी होऊ शकतं. म्हणजे कुठेही तुम्हाला असं काय म्हणतात त्याला, असं हेच खायचं नाही तेच खायचं नाही अशातला भाग नाही. हवं तर कोल्हापूरचे इथं असाल किंवा तुम्ही ऑनलाईन कन्सल्टेशन पण करणार असाल तर माझे जे डायटिशियन आहेत ते खरंच चांगले आहेत, कारण त्यांनी खूप जणांना दिलेला आहे डाएट प्लॅन आणि बऱ्यापैकी सगळ्यांना फरक पडलेला आहे. सगळ्यांचे चांगले पॉझिटिव्ह रिव्ह्यूज आहेत. त्यांचे इंस्टाग्राम चॅनल पण इथे मी लिंक करून देईन, तिथे तुम्ही DM करू शकता किंवा मग त्यांचा नंबर इथे देईन, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मग तुमचा डाएट प्लॅन जो आहे तो ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता. तर बऱ्यापैकी चांगला फरक जाणवलेला आहे. आता माहीत नाही मी आता पुढचं, आता थोडंसं रिलॅक्स करून जे डाएट आहे ते कंटिन्युअसली, पण मला थोडंसं अजून त्याच्यामध्ये एक वेगळ्या गोष्टी हव्यात, म्हणजे तेच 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 खाऊ नाही शकत आपण, उठसूट दररोज तेवढं तेवढंच. मग काही रेसिपीज आपण बनवतो, म्हणजे पनीरच्या बनवतो, दूध वगैरे त्यांनी कम्प्लिटली बंद केलं होतं, कारण PCODचा त्रास नुकता सुरू होता आणि PCODमध्ये दूध किंवा हे देत नाहीत, पण एक्स्ट्रीम ज्यांना असतं ना तर त्यांना पूर्णतः नको म्हणतात, ज्यांना सुरुवात आहे किंवा थोडीशी लक्षणं दिसत आहेत तर त्यांना थोडंफार चालतं, म्हणून मी ते मिल्कशेक थोडंसं घेत होते. आणि मेन डायटिशियनच्या सल्ल्याने आपण घेतो, मनाने काही करत नाही, तर त्यांना आपल्यापेक्षा जास्त डॉक्टरांना माहीत असतं, सर्टिफाईड डॉक्टर आहेत, आपण कुठले डोकं लावायचं नाही की हां हे चालत नाही ते चालत नाही, नाही त्यांनी बरोबर सांगतात सगळ्या गोष्टी. आणि मला खरंच खूप चांगला फरक पडला, 21 दिवसामध्ये माझ्या खूप चांगला बदल जाणवला त्या बाबतीमध्ये आणि छान वाटते. आता दुसरा डाएट प्लॅन घ्यायचा आहे. मेन मला दुसरं एवढंच होतं की माझी झोप, म्हणजे मी स्वतः जरी विचार केला 10, 10:30ला झोपतेच मी आणि 5ला उठते, 4:30 5ला, आणि त्याच्या दिवसभर गोंधळ इकडे तिकडे सगळी कामं, याच्यामध्ये थोडीशी झोप तेवढी माझी कंप्लीट होत नाही, पण ती झोप घेणं गरजेचं आहे, नाहीतर मग ते पफी आईज वगैरे होतातच मला लवकर. तर त्याच्यासाठी पण छान होतं. तुम्हाला जर हेल्दी आणि असं सुटे काय म्हणतात त्याला, स्वतःला जर हेल्दी ठेवायचं असेल तर आपण स्वतः स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, दुसरं कोणी येऊन तुमच्याकडे लक्ष देणार नाही.
तर चांगला होता अनुभव आणि टेलरचा नंबर जो आहे तो दिलेला आहे. होप सो की तुम्हाला आजचा जो व्हिडिओ असेल तो आजचा जो व्हिडिओ झाला तो आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जसं मी म्हटलं की स्मिता मॅडमची साडी जी आहे ती मिळालेली आहे. आता ब्लाऊज घेऊन मला पोस्ट ऑफिसने कुरिअर करायचं आहे ते, तर ते करायला जाते मी. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत बाय बाय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जसं म्हटलं की ते कलेक्शन जे आहे तर ते दाखवणार आहे, ते तुम्ही पाहाल आणि त्याच्यानंतरचं मग बघू आपला रेग्युलर ब्लॉग असेल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते, बाय बाय.